नमस्कार मित्रांनो, पैशांच्या गोष्टीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण म्युच्युअल फंडमधल्या अतिशय महत्त्वाच्या सुविधेबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे S W P. S W P म्हणजे Systematic Withdrawal Plan. लक्षात घ्या, एस आय पीमध्ये आपण हळूहळू पैसे गुंतवतो, इन्व्हेस्ट करतो दर महिन्याला. तेच एस डब्ल्यू पीमध्ये सिस्टमॅटिक विड्रॉल म्हणजे आपण त्या गुंतवणुकीमधून दर महिन्याला थोडे थोडे पैसे विड्रॉल करतो, काढून घेतो. उदाहरण घ्या, जर तुम्ही, अ, तुम्ही दहा लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये टाकले आणि तुम्हाला दहा हजार रुपये महिन्याला खर्च, खर्चाची, अ, गरज आहे, तर म्युच्युअल फंड कंपनी तुम्हाला दर महिन्याला दहा हजार रुपये तुमच्या अकाउंटला पाठवते. रिटायरमेंट नंतर किंवा ज्या लोकांना, अ, रेग्युलर इन्कम हवा आहे अशी लोकं एस डब्ल्यू पी ही करू शकतात. एफ, एस, एस डब्ल्यू पी म्हणजे एफ डी सारखं बिलकुलच नाही, because S W पीमध्ये तुम्ही दर महिन्याला थोडे थोडे पैसे जरी विड्रॉल करत असले तरी तुमची, अ, जी रक्कम आहे ती मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड असते. म्हणजे तुम्ही खर्चही करतात आणि तुमचे पैसे तिकडे मार्केटमध्ये वाढतही राहतात. लॉंग टर्मसाठी पैसे तिकडे ठेवा आणि दर महिन्याला थोडे थोडे विड्रॉलही करत चला थ्रू एस डब्ल्यू पी. म्हणजे एस डब्ल्यू पी ही, अ, तुम्हाला खर्च, खर्च करण्यासाठी पैसेही देते आणि तुमचे पैसे वाढवतेही, म्हणजे लॉंग टर्म ग्रोथही देते. म्हणजे एस डब्ल्यू पीद्वारे तुम्ही कॅश फ्लो पण साधू शकतात, कॅश फ्लोसुद्धा तुमच्याकडे चालू ठेवू शकतात आणि तुमचे पैसे ग्रोथही करू शकतात. आणि तुम्हाला गुंतवणुकीबाबत अशाच काही गोष्टी मराठीतून जर शिकायच्या असतील तर आपल्या पैशांच्या गोष्टी.